नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा जोर देखील बघायला मिळणार आहे. यासोबत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र आणि या क्षेत्राभोवती असणारे वारे अरबी समुद्राकडून येत आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही विभागामध्ये जसे विदर्भ, मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात मुसळधार स्वरूपात राहील आणि उत्तर महाराष्ट्राकडे मात्र जोर काहीसा कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलकं मध्यम बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार सविस्तर महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये जबरदस्त स्वरूपात राहील, किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे आणि कर्नाटक राज्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील आणि कर्नाटक राज्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मात्र आंध्र प्रदेशाच्या आणि तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये जोर जास्त राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम हलका पाऊस असणार आहे. काही ठिकाणी हलका देखील राहील. मात्र महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, कोकण विभाग इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे जोर काहीसा कमी राहील. उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती ही जबरदस्त राहील. जसे तुमसर, तुरा, चांगझरी, गोंदिया, रांजणगाव आणि गोबराई, निपाणी, डोंगरी या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. आणि तसेच गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, देवरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचोला, डोंगरगडला मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज राहील पुढील तीन दिवसामध्ये. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, आडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस भंडारा, वर्धी, मौदा, बार्शी, रामटेक, अकोला, खरबसर आसपासचा परिसर, असोली, कंधारी या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिगोरी, किमटीमेदा, देसिंग, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोंडगाव मुसळधार स्वरूपात राहील. आणि चिरमुरा, नाटी चोकलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोलीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी पंगणलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अष्टी, मुलचेरा आणि तसेच घोट, चामोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मूलसावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही इकडे अतिमुसळधार पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह राहील. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही चंद्रपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाण राहील. सोनापूर, शिरपूरलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. राजुरा, गजवाली, बदलापूर, चंद्रपूर, घोस रोड तसेच वणीकायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, बारवाडी, तुळजापूर इकडे अतिवृष्टीचा पाऊस बघायला मिळणार आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. जामणी, बुरीकोकाटे, आर्वी, वडोना, लाडगड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती हिंगणा, नागपूर तसेच डोरली, कमळेश्वर मुसळधार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, असोली, कंधारी तसेच खरबसर या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बोरीकोकाटे, धोतीवाडा, कोडाली, काटोललाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, बारवाडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अरवी, वडोणा, लाडगड, धामणगाव, वर्धा आणि पुलगाव, देवळी या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्याकडे नेरला जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, दारव्हा, लाडकेलाही जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, निमगुडा, आलिदाबाद अतिवृष्टीचा जोर आहे. महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोहसारी, तळेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जनालाही जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, तुर्कवाडा, काटी, मोर्शी, वरुड, नरखेड, जळखेडा आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, ब्राह्मणथडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, चालदारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पातुर्डा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, मोताळा, पिंपरी गव्हाली, मलकापूर, दिघी, अडलबुद्रुक, दासराखेड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केळवळ, बुलढाणा, बीबी, लोणार इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वाशिम, रेताड, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, महागावला अतिवृष्टीचा जोर राहील. औंधलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पूर्णा, बसमत, नांदेड भागाला मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरसुंदी, शिवानी, जेवली इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. नांदेड भागाला पेटुंबरी, खंडलवाडी, धर्माबादला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मुखेड, कवठा, नरशी, खंडलवाडी, धर्माबाद अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही मुसळधार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून जळकोट, वणुर्जुग, उदगीर, मोरकी, देगलूर, रुदूरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अचोला, घाटंजी किल्लानीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, लातूर रोड, रैनापूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडाकोंड, लातूर, रैनापूर तसेच बर्डापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, घाटंजी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडीलाही मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्षीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच येडशी पेठलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि धारूर केजला मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकमलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड जोरदार स्वरूपात राहील. आणि उत्तरेकडे जोर वाढलेला असून गलपांगरी तसेच तारगाव, जालना, बदनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सेवलीलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगावराजा, दाभाडी, हंसाबादलाही मुसळधार स्वरूपात राहील. जाफराबाद, सिल्लोड, अनवाजंटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. तसेच बक्तापूर, दहिगावणे, धाकीपाल, पैठणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतच चाळीसगाव, सायगाव, मुंबई, नांद्राणे मध्यम स्वरूपात येईल आणि जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा, पौड, जामनेर, पोहडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर जबरदस्त पावसाची शक्यताही पुढील तीन दिवसात चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, काडोरे या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. जापोरे, नांद्राणे, सिंदखेडा, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सत्रसेन, बालवाडी, वाजेपूर, शिरपूर, भालानी, वाडीबेके, सांगवी, सुले, सेंधवा अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरोड, कुसुंबे, चिंचवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अक्कलकुवा, तलोडा, शहादा, शहादा, खरपाली, रणाला, नंदुरबार, बोरचकलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सुत्राणे, अंजाले, टिटाणे, दिवी, दुसाने, डोमकाई, अमली, कोकसाने, नवापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नामपूर, निमशेवडी लाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अरबी, बोकरोडलाई जोरदार स्वरूपात राहील. ताहाराबाद, सटाणा, औटी या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील पुढील तीन दिवसामध्ये. मालेगाव, सौदाने, मालगाव, नांद्राणे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा, वणी, डोटांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड तसेच निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर मुसळधार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, ओझर आणि पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, तिडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोर मोकळा त्र्यंबकले जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंडगाववाडीवर मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. संगमनेर, आश्वी, बरवंडी, देवळी, प्रवरा, राहुरीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि बनास, नेवासा, वडोदरा, माका, धनगरवाडी, शिरळाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडीला मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वर, भालवानी, अळकुटी, नारायणगाव, मजुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. पारनेर, सुपे हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
जामखेड, काडा, आष्टीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, कोंडस सेल्सिअस, परांडा, वांगी, केरन मुसळधार स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवणला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बारामती, लसुमळे तसेच अकलूज, माळशिरस मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यता आहे बेमले, टेंभुर्णी, कुरुरवाडी आणि तसेच करकंब, शेतपल, अंगार, मोल या भागात राहील. आणि तसेच सोलापूर, शेतपल, कुरुळ, बिलाटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडघरी, अलोट, दुगाव, उज्जैन घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम हलका राहील. घेडी, चिनके, सांगोळे, दिघाची, मौद बुद्रुक, भालवानी, म्हसवड, पिलवी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बराड शिंगणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दागलपूर, बिलर्जर, अडाली, तिलसंग, जळकाटी, खिरंगी, सांगली, मालगाव, देसी मध्यम हलका पाऊस सांगली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाण राहील. अथणी, अडाली, तिलसंग, मंगसुळी, रायबाग, हिडकल, देवणकाटीला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. चिकोडी, संकेश्वरा, गोकाक, अलकांगीलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, चतबिल, किनी, कोडाली तसेच नरसिंहपूर, रामपूर, पलूस मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव, विटा, मायानी, पुसेवली, औंध, वडोच, निंदाल, देवाडी, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल मध्यम हलका पाऊस राहील. आणि नांदल, फलटण, खंडाळा इकडे मध्यम हलका राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, खेटवल्ले, सासवड, पुणे, लोणी कालभोर, वाघोली आणि भांबर्डे, शिरूर मठ मध्यम स्वरूपात राहील. आळंदी, चाकण, खेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसर, नारायणगाव, मज्जुनर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोकण विभागातील घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गरवाडीला मुसळधार स्वरूपात राहील. शिवालीबाई, शाकरे, सम्राट, गुंडा, करडी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे इकडे जवाहर मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मन्नर, कुडण, गोडमालवाडा, सपाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, बदलापूर, मुंबई, नवी मुंबई तसेच उरणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागोठणा, आंबे, कळवण तसेच जिटे, लवासा, टाला, इंदापूर, मुरुजिंजरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच महाड, वर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर तसेच महाबळेश्वर, घोगरे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दागाव, दापोलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, अरळ, अरवाडे आणि कोयना पटण, मारगाव, तांबे, हेदवी, गुहागर, माकनसर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, बेलकड, साखरपा जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. परोळा, सांगलाई मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर आणि पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी, कणकवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वायगणी, पुईपका असेल आणि कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, महापण, कुडललाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, धामणे, पारसेम, अल्डोणा, वेंगुर्ला इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पणजी, बिचोलियम, अंजुनियम, गोवा राज्याचा परिसर, मडगाव, कुसकुडे, साईगाव, कास्टल रॉक, रिवोणा, काणकोण या भागातील मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.